श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आता पशुपती व्रत कसे करावे, कोणत्या सोमवारपासून सुरू करावे? जीवनात कितीही संकट असो, ही इच्छापूर्ती व्रत आपण केले ना तर इच्छा व संकट दूर करणारे हे व्रत आहे. आता हे व व्रत पशुपती व्रत का करावे? आता बऱ्याच ताईंच्या जीवनात खूप संकट येत आहेत, खूप दुःख आहेत, लग्न होत नाही, जमलेले लग्न मोडत आहे, मुलं बाळं होत नाहीत, अशा बऱ्याच काही काही कारणं आहेत. कोणाचे नवऱ्याबरोबर पटत नाही, डायव्हर्स होईपर्यंत गोष्ट गेलेली आहे, खूप डोक्यावर कर्ज आहे परंतु मार्ग काही मिळत नाही, अचानक अल्पकालीन अपघात होतात. अशा वेळी प्रभावशाली जे व्रत असेल तर ते म्हणजे पशुपती व्रत. आता हे पशुपती व्रत कधी करावे? तुम्ही कोणत्याही महिन्यात व कोणत्याही पक्षामध्ये करू शकता. फक्त तुम्ही हे श्रावणमध्येच करावे असे काही नाही. तुम्ही हे उद्याचा जो सोमवार आहे या दिवशीसुद्धा करू शकता. हे जो कोणी श्रद्धेने हे व्रत करत करतो ना, खरंच त्यांच्या इच्छा ह्या पूर्ण होतातच. हे व्रत पाच सोमवार करायचे आहे. यथाशक्ती यथाभक्ती व मनात भाव असावा, नक्कीच भोलेनाथ आपल्या इच्छा पूर्ण करतील. आता हे व्रत कोणत्या सोमवारी करायचे व याचे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचेच आहे. नियमावर लक्ष द्या. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. जर माझ्या व्हिडिओला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा नवनवीन व्हिडिओसाठी. आता हे व्रत कुठे करायचे? तर हे व्रत मंदिरामध्येच करायचे आहे. आता घरी केलेली सेवा व मंदिरामध्ये केलेली सेवा यामध्ये खूप फरक आहे. मंदिरात ही सेवा केल्याने खूप पॉझिटिव्हिटी येते. मंदिरामध्ये खूप प्रमाणावर आरती, स्तोत्र, मंत्र चालू असतात, त्यामुळे तिथे खूप पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी असते. घरात थोडी कमी असते. खरंच हे व्रत तुम्हाला मंदिरातच करायचे आहे. हे व्रत पाच सोमवार करायचे आहे. प्रत्येक सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून शक्य असल्यास आपण पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे व मंदिरात जाताना आपण काय काय वस्तू घेऊन जायच्या आहेत पूजेसाठी, तर पाणी, पंचामृत, दूध, बेलपत्र. बेलपत्र तुमच्याकडे असतील तेवढे, जास्तीत जास्त एकशे आठ असतील तर खूपच चांगले. त्याचबरोबर धोत्र्याचे फळ किंवा फूल, जर हे धोत्र्याचे फळ किंवा फूल नसेल तर कोणतेही पांढऱ्या रंगाचे फूल घेऊन जाऊ शकतात. त्याचबरोबर गंगाजल घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर फूल, वात, कापूर घेऊन जायचे आहे. घरातील कोणतेही फळ घेऊन जाऊ जाऊ शकतात. केळी, ॲपल वगैरे काही पण घेऊन जाऊ शकता. पूजेची सामुग्री आपण मंदिरामध्ये घेऊन जायची आहे. आता आपण सर्वात अगोदर पाण्या पाण्याने नंतर दुधाने अशा प्रकारे पंचामृत अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण एक मंत्र म्हणायचा आहे, मंत्रांचा जप करायचा आहे. तो कोणता? तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. याचे कोणते ग्रंथ नाही की पुस्तक, आपल्याला फक्त ओम नमः शिवाय हेच म्हणायचे आहे. कोणते पुस्तक नाही आहे, कोणते ग्रंथ नाही आहे याचे. आता हे सर्व झाल्यावर बेलपत्र अर्पण करायचे आहे, धोत्र्याचे फूल अर्पण करायचे आहे, त्याच्यानंतर भस्म लावायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर ते ताट पूजेचे घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला फलहार करायचा आहे. तर सकाळी पूजेला जाताना जो फल आहार करायचा नाही, पूजा झाल्यानंतरच फलाहार करायचा आहे. जो फलाहार आहे तो आपण पूजेच्या अगोदर नाही करायचा, पूजा झाल्यानंतरच करायचा आहे करायचा आहे. जेव्हा सोमवारी सकाळी मिठाचे मिठाचे व तिखट काही खायचे नाही, फक्त फळ आहार करायचा आहे. हे व्रत करत असताना मनात वाईट विचार नसावे, दुसऱ्याविषयी दि दिवसभर कुजबूज करायची नाही, फक्त आपण या मंत्राचा जप जपायचा आहे, ओम नमः शिवाय. त्याचबरोबर संध्याकाळी पण तुम्हाला पूजा करायची आहे. परत तुम्हाला जे ताट घेऊन आलेलं आहे तेच ताट परत घेऊन मंदिरात जायचे आहे. जे सकाळी ताट घेऊन गेला होता तेच ताट परत घेऊन जायचे आहे. पण जाताना काहीतरी गोड पदार्थ घेऊन जायचा आहे. शिरा घेऊन जाऊ शकतात किंवा कोणतेही स्वीट तुम्ही काहीही घेऊन जाऊ शकता. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला भगवान शंकरांना चुरम्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. चुरमा म्हणजे कसं, चपाती, गूळ व तूप यांना एकत्रित मिक्स करून तो त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. यथाशक्ती आपण गोरगरिबांना दान करायचे आहे. पाच सोमवारी काहीतरी स्वीट तुम्हाला संध्याकाळी घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर पहिल्या सोमवारी जे तुम्ही सहा दिवे घेऊन जा जाणार आहात, मग ते कोणते तुम्ही ठरवायचे आहे, कणकेचे दिवे करणार आहात की मातीचे, पण जमेल जे तुम्ही पहिल्या सोमवारी जे कोणते पण दिवे घेऊन गेला असाल तेच तुम्ही पाचही सोमवार तेच दिवे घेऊन जायचे आहे. आता कणकीचे किंवा मातीचे, त्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा असावा, हेच त्याचे नियम आहेत. आता हे दिवे भगवान शंकरांच्या पिंडीजवळ लावा लावावे व राहिलेला एक पाच तिथे लावायचे आहे आणि राहिलेला जो एक आहे तो आपण घरी येताना घरामध्ये प्रवेश करायच्या अगोदरच आपण आपल्या उजव्या हाताला तो दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच घराच्या घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. घरात पर प्रवेश करायचा आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही भाजी पोळी खाऊ शकता, परंतु जे मंदिरामध्ये नैवेद्य दाखवणार आहे तर तो तिथे गेल्यानंतर त्याचे तीन भाग करायचे. शिरा असो, कोणताही तुमचा जो नैवेद्य आहे दोन तिथे भाग करून तिथे ठेवायचा आहे. जो उरलेला भाग आहे तो तुम्ही घरी घेऊन यायचा आहे आणि आपण उपवास सोडायच्या अगोदरच तो प्रसाद आपण अगोदर ग्रहण करायचा आहे आणि नंतर सगळ्यांना घरातील सर्व व्यक्तींना तो प्रसाद द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण जेवण करून भाजीपोळीचा जेवण वगैरे करून तो उपवास सोडायचा आहे. त्याच्यानंतर आपण ही जर जे व्रत आहे पशुपतीचं तर ते जर मनापासून केलं ना तर त्याची जी शक्ती आहे, त्याची जी इच्छा आपली जी आहे ती पूर्ण कंप्लीट होते. हे खरंच बऱ्याच जणांचे हे अनुभव आहेत. आणि मंदिरात गे मंदिरात शेवटपर्यंत जा. त्याचबरोबर ज्या घरात तुम्ही सुरुवात केली आहे पशुपती व्रत करायला, एखादं भाड्याचं घर असेल, अगर तुम तुमच्या माहेरी गेलेलं असेल त्या ठिकाणी तुम्ही ते व्रत सुरू केले आणि अर्ध्यातून तुम्ही परत याल नाही, तसे जमणार नाही. हेच ते नियम आहेत. जिथे तुम्ही ज्या घरात तुम्ही जे व्रत चालू केले त्याच घरात तुम्ही राहायचे आहेत. त्याच्यानंतर ज्या मंदिरात पहिल्या दिवशी ज्या मंदिरामध्ये गेलेला आहात भगवान शंकरांच्या, त्याच मंदिरात पाचही सोमवार तुम्हाला त्याच मंदिरात जायचे आहे. पहिल्या सोमवारी ह्या, दुसऱ्या सोमवारी दुसऱ्या, तिसऱ्या सोमवारी तिसऱ्या असं जमणार नाही. हेच ते खरे नियम आहेत. आणि हे नियम व अटी पाळला ना तर नक्की याचे यश आपल्याला नक्कीच मिळत असते. त्याच्यामुळे हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल thank you. Shri Swami Samarth मैत्रिणींनो.